चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंगत आली असून Bharatiya Janata Party, Republican Party of India व मित्रपक्ष आघाडीचे प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार वैभव सुधाकर आढाव व सौ दीपाताई वैभव गिरमे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ कोल्हे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्यासह प्रभागातील नागरिक उमेदवार यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. यावेळी पुरुष व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रभाग एक मधील विविध मंदिरात देवदर्शन घेऊन ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत व प्रभागातून भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. यावेळी भाजप व मित्रपक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान, नगरसेवक पदाचे उमेदवार वैभव आढाव, दीपाताई गिरमे, वैभव गिरमे यांच्या हजारोंच्या संख्येनं भाजपा व मित्रपक्षाचे कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, अवधूत चिंतन श्री भारतीय जनता पार्टीचा.
आज कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही दीपाताई गिरमे तसेच मी स्वतः वैभव आढाव प्रभाग क्रमांक एक मधून नगरसेवक पदाकरता उभे आहे. तसेच आमचे नेते परागजी संधान हे नगराध्यक्ष पदाकरता उभे आहे. त्यांच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ आज येथील पावन गणेश मंदिर ओमनगर येथील, तसेच दत्त महाराज मंदिर, तसेच शंकरनगरमधील म्हसोबा महाराज मंदिर, तसेच सप्तशृंगी माता मंदिर, तसेच आपलं कर्मवीर नगरमधील साईबाबा मंदिर, तसेच कर्म कर्मवीर नगर येथीलच दर्गा, असे सर्व येथील प्रभागातील देवस्थानांचे आम्ही दर्शन घेतले आणि रॅली काढून या प्रचाराचा शुभारंभ केला. धन्यवाद.
मी दीपा वैभव गिरमे. मी आम्हाला नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर झाली आहे. तसेच माझ्याबरोबर माझे बंधू वैभवभाऊ आढाव आणि तसेच परागजी संधान हे नगराध्यक्ष पदासाठी पण उमेदवारी मिळालेली आहे. आम्ही आज सर्व देवतांचे आशीर्वाद घेऊन आणि सर्व आमचे इथले वासियांचे जे ज्येष्ठ असतील, मैत्रिणी असतील किंवा युवक, सगळे युवक असतील, सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराचा नारळ आज आम्ही फोडलेला आहे. आज आम्ही इथं फक्त नगरसेवक नाही तर जनसेवक होण्यासाठी उभा राहिलेलो आहे. तर सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा संधी द्यावं. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ है. भारतीय जनता पार्टीचा.
पुणे आली मला लावला.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.